भुसावळ शहरात भुलाबाई महोत्सव उत्साहात संपन्न. केशव स्मृती प्रतिष्ठान व प्रतिष्ठा महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भुलाबाई महोत्सव 2024 चे आयोजन शहरातील संतोषी माता मंगल कार्यालय येथे शुक्रवार सप्टेंबर 27 रोजी करण्यात आला होता. भुलाबाई महोत्सवाचे हे प्रथम वर्ष असून सांस्कृतिक पारंपरिक पद्धतीने गाणे गाऊन कार्यक्रम सादर करण्यात आला होता. या कार्यक्रमात तालुक्यासह शहरातील 30 शालेय संघाने सहभाग नोंदविला होता. आमदार संजय सावकारे यांच्या हस्ते उद्घाटन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली होती. या कार्यक्रमाला महिलांनी उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. Awaaj Maharashtra News करिता विनोद बोरदे, भुसावळ.
अंगण भरले चिंगम फुगडी खेळण्यासाठी बघा किती रंगले. शिक्षण मुलीला ज्ञान, कौशल्य आणि आत्मविश्वास देतं. ही मंगळागौर शिक्षण मुलींसाठी किती महत्वाचं आहे हे आम्ही दाखवत आहे. चला तर मग पहिल्यांदा the world सोबत साक्षरतेची भुलाबाई मंगळागौर खेळूया.
चल बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ मंगळागौर खेळूया.
आपण ही जी भुलाबाई महोत्सव 2024चे आयोजन केलं ते केशव स्मृती प्रतिष्ठान आणि प्रतिष्ठा महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने केलं. माननीय आमदार संजयजी सावकारे यांनी प्रायोजित हा कार्यक्रमाचं आयोजन आपण इथे केलेलं होतं आणि हा कार्यक्रम आपण तालुकास्तरीय घेतला. तालुक्याच्या लेवलवर सगळ्या शाळांना लेटर पाठवण्यात आले होते. टोटल म्हणजे 3 गट ठेवण्यात आलेले होते, लहान गट, मोठा गट आणि ओपन गट. असे तिघही गट मिळून जवळपास 31 ते 35 परफॉर्मन्स इथे सादर करण्यात आले, ज्यामध्ये अतिशय पारंपरिक पद्धतीने म्हणजे कुठल्याही पेन ड्राईव्ह न वापरता तोंडाने गाणी म्हटली गेली, हार्मोनियमवर वाजवला गेला तबला वादन, अशा पद्धतीने अगदी टिपऱ्यांच्या तालावर भुलाबाईंचे गाणे म्हटले गेले. आणि अशा पद्धतीने भुलाबाई ही पूर्वी प्रत्येक घराघरामध्ये बसवल्या जायच्या. गणपती विसर्जन झाले, अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी पौर्णिमाला भुलाबाई बसतात आणि कोजागिरी पौर्णिमापर्यंत म्हणजे एक महिना भुलाबाई बसवल्या जायच्या पूर्वी. पण आजकालच्या लहान मुलींना भुलाबाई काय आहे हेच माहीत नाही आहे. तर ही संस्कृती आपली जोपासली गेली पाहिजे प्रत्येक मुलींना. यासाठी आम्ही प्रत्येक शाळेला रिक्वेस्ट केली होती की आपल्या शाळेकडनं एंट्री पाठवा. त्या कार्यक्रमाचा उद्देश फक्त आणि फक्त एकच आहे की भुलाबाई या जी आपली संस्कृती आहे, प्रत्येकांच्या घरी जाऊन लहान मुली गाणी म्हणायचे, आरती म्हणायचे, गाणे म्हणायचे आणि एकमेकांची जी ओळख व्हायची, विचारांची जी देवाणघेवाण व्हायची, तर ह्या एक मोठा उद्देश जो होता त्या कार्यक्रमाच्या मागे, तो आम्ही कुठेतरी पार पाडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि भुलाबाई ही जी आपली विसरत चाललेले जे आपण लोक, त्यांना जे आपण विसरत चाललेलो आहे ते पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न केला. अजूनही ग्रामीण भागात खूप उत्साहात बसवला जातात, पण शहरी भागात बऱ्याचशा मुलांना, बऱ्याचशा शाळेतल्या मुलींना माहीतच नव्हतं की भुलाबाई काय आहे. तर या केशव स्मृती प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून जळगावला दरवर्षी घेतला जातो. यावर्षी आपण भुसावळला सुरुवात केली आणि खूप छान प्रतिसाद भुसावळ तालुक्यातून आम्हाला मिळाला.